तर चला आजच्या व्हिडिओमध्ये ना party wear frock, तेही एक वर्षाच्या म्हणजे एक वर्षापासून दीड वर्षापर्यंतही बसून जाईल फ्रॉक किंवा दोन वर्षाच्या मुलीलाही बसेल, तर कशी शिवायची तेच मी इथं दाखवणार आहे. सेम फोर फोल्ड इथं कपडा करून ठेवलेला आहे, चार फोल्ड. पुढच्या बाजूनी ओपन बाजू आहे आणि माझ्या साईडनी बंद बाजू आहे, जसं आपण रेग्युलर ठेवतो तसं. ह्याची मी उंची ठेवली दहा इंच, तुम्ही नवही घेतलीत ना तरी पण चालतंय. त्यानंतर इथं ना चेस्ट घ्यायची, चेस्टमध्ये दोन इंच ॲड करायचं. तर इथं मी पूर्ण टोटल सात इंच रुंदी घेतलेली होती, दोन इंच गळा रुंदी घेतली आणि शोल्डर घेतला आहे साडेचार इंच, तिथून खाली मुंडा घेतला आहे साडेचार इंच. असं व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आणि त्यानंतर मुंड्याला एक इंचावरती गोलाकार देऊन घ्यायचा. हे बघा इथं मी गोलाकार देऊन घेतला. त्याच्यानंतर आता मी इथं गळ्याची सुद्धा मार्किंग करते. तर गळ्याची उंची मी घेणार आहे तीन इंच आणि हा गळा मी थोडासा असा पंचकोनी, पण जास्त पंचकोनी नाही, एकदम असा गोलाकारमध्ये दिसला पाहिजे तशा लेवलमध्ये घेते. जास्तही पंचकोनी एवढा असा चांगला दिसत नाही लहान बाळाला, त्यासाठी फक्त शेप तसा आला पाहिजे. आता कमरेच्या साईडने अर्धा इंच कमी करायचं, जे आपण चेस्टला वरती जे सात इंच घेतले ना, कमरेच्या साईडने साडेसहा घ्यायचं, तिरकी लाईन ड्रॉ करायची आणि इथं कटिंग करून घ्यायचं. एवढं सोपं आहे वरचा भाग कटिंग करणं. आता हे दोन्ही भाग सेपरेट करायचे आणि मग गळे कटिंग करून घ्यायचे. सगळ्यात आधी मी पुढच्या भागाचा गळा इथं कट करून घेते. त्याच्यानंतर मग मी पाठीमागच्या भागाच्या गळ्यावरती सुद्धा मार्किंग करून घेते. तर मार्किंग आधीच वरच्याची दिसत आहे, त्यामुळं त तिथूनच मी असं गोलाकारमध्ये इथं कट करून घेतलं. तर दोन्ही पार्ट आपले इथं कट झालेत. आता मेन फॅब्रिकचे मी सेम तसेच दोन प्राक पार्ट इथं कट करून घेतलेत, त्यालासुद्धा आपण फोर फोल्ड करूया. तर याची उंची मी मोजून घेतलेली नाही आहे, त्याच्यामुळे आपण जे अस्तरचे भाग तयार केलेत ना ते याच्यावरती ठेवूया आणि थोडंसं थोडंसं मार्जिन ठेवून ना साईडने आपण हे एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊया, म्हणजे मग आपल्याला शिवताना इझी पडेल. त्यानंतर आता आपण शिलाई करायला चालू करूया. ह्यातला कोणताही एक पार्ट घ्यायचा, तो सरळ ठेवायचा, त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवायचा. हे बघा असं. तर मी हा जो ड्रेस आहे ना तो स्लीवलेस ठेवते, बाही लावणार नाही आहे, त्याच्यामुळे तो कसा शिवायचा तेही मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. तर पहिल्यांदा आपण इथं गळ्याचं जी काही आहे ना तो गळा रेडी करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण ना गळ्याला पाऊण इंच मार्जिन पकडत जसा आपला शेप आहे ना तसाच आपण शिलाई करून घेऊया. हे बघा जसा शेप आपला होता ना तसाच मी इथं जशीच्या तशी टीप देऊन घेते गळ्याला. आता इथली टीप देऊन झाल्यानंतर आपल्याला आर्म होलचा म्हणजेच की बाहीला आपण इथं स्लीवलेस ठेवणार आहोत, त्यामुळे त्या साईडला सुद्धा आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे, ती सुद्धा पाऊण इंचावरतीच द्यायची. दोन्ही साईडला मी इथं टीप देऊन घेते. त्यानंतर जो जास्तीचा कपडा आहे ना तो आपण इथं कट करून टाकूया, म्हणजे आपले जे बाहीची साईड आहे ना तिकडे जास्त फुगा येत नाही, एकदम कट टू कट इथं मी कट करून टाकते.
आणि ह्याला ना मी छोटे छोटे कट पण दिलेत, कारण थोडा गोलाकार असतो ना त्यासाठी मग ते पलटी व्हायला इझी पडतं. त्याच्यानंतर आता गळ्यामध्ये सुद्धा जे एक्स्ट्रा कपडा आहे ना तो आपण कट करूया आणि इथे पण मग छोटे छोटे कट देऊया. असे तिरक्यामध्ये जे आहे ना तिथे पण असं छोटे कट द्यायचे. त्यानंतर आता आपण हे पलटी करून घेऊया. पलटी करताना बरोबर शोल्डर वगैरे व्यवस्थित काढायचे, इझिली निघतं, जास्त काही अवघड नाही आहे. त्यानंतर असं व्यवस्थित करायचं हाताने आणि मग आपण एक गळ्याला दाबटीप देऊन घेऊया. तर हे बघा, अशी गळ्याला एक दाबटीप देऊन घ्यायची. तर मी इथं पूर्ण गळ्याला दाबटीप देऊन घेतलेले. त्याच्यानंतर आता मी आर्महोलच्या साईडने सुद्धा दाबटीप देऊन घेते. हे बघा, इथं मी आर्महोलच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेतली. त्यानंतर आता दुसऱ्या आर्महोलला पण मी इथं दाबटीप देऊन घेते. त्याच्यानंतर आता ना जो शिल्लक पार्ट आहे ना तो आपल्याला एकामेकाला जॉईंट करायचा आहे, म्हणजेच कॅस्तरला मेन फॅब्रिक इथं जॉईंट करून घ्यायचं तिन्ही साईडनी, म्हणजे आपल्याला शिवणं सोपं जातं, पुढची प्रोसेस करणं सोपं जातं त्यासाठी. आता इथे पण जो जास्तीचा कपडा आहे ना तो आपण कट करून टाकूया. आता सेम मी ह्याच पद्धतीने जो दुसरा पार्ट आहे ना तो पण रेडी करून घेते. तो सुद्धा इथं मी सरळ ठेवला, त्याच्यावरती अस्तरचा कपडा ठेवला आणि सेम मी तुम्हाला रेग्युलर दाखवते ना सेम तसंच मी इथं स्टिच करणार आहे. गळ्याच्या हाफ मधोमध यायचं, सुई आत ठेवायची, फिरवायचा कपडा, इथं खाली आपल्याला फी शेप द्यायचा आहे. फी शेप देऊन वरती यायचं. वरती आल्यानंतर मग इथून पुन्हा गळ्याला इथं टर्न घेऊन शिलाई कंप्लीट करायची. आता इथे सुद्धा सेम त्याच पद्धतीने मी आर्म होलला म्हणजेच की बाहीच्या साईडनी सुद्धा जॉईंट करून घेते. सेम मी दुसऱ्या साईडचं सुद्धा बाही तशीच जॉईंट करून घेणार आहे. आणि जो जास्तीचा कपडा आहे ना तो कट करून टाकायचा आणि छोटे छोटे कट द्यायचे. हे कट दिले ना की कपडा आपण इझिली फोल्ड उलटा करतो ना त्यावेळेस तो इझिली उलटा होतो आणि कुठेही रिंकल वगैरे येत नाही, त्यासाठी तो जास्तीचा कपडा आहे ना तो कट करून टाकायचा. त्यानंतर आता मी गळ्यामध्ये जो एक्स्ट्रा आहे ना ते सुद्धा कट करते. आता हे कट केल्यानंतर जो व्ही शेप आहे ना आपला तो सुद्धा इथं कट करून घ्यायचा.
हे बघा असं. तर इथे कट देताना थोडं लक्षात ठेवा, शिलाई कट झाली की डबल काम लागतं. माझीसुद्धा इथं एक दोन शिलाई कट झालेली होती, त्याच्यामुळे मला सुद्धा इथं डबल आता शिलाई करावी लागते. तर ह्याकडे थोडंसं लक्ष द्यायचं. काय होतं, सेम धागा सेम मॅचिंग असेल ना काहीच कळत नाही, त्याच्यामुळे थोडंसं हा प्रॉब्लेम येतो. तर आता हे पलटी करून घेऊया. जसं आपण फ्रंट पार्ट घेतला होता, पलटी केला होता, तसंच आपण हा बॅकचा सुद्धा पलटी करूया. फक्त याला जे कोने आहेत ना ते कोने बरोबर काढून घ्यायचे. जे आपण व्ही शेप दिलेला असतो ना त्याचे कोने बरोबर काढायचे. हे बघा असं मी दोन्ही कोने व्यवस्थित काढून घेतलेत. त्याच्यानंतर आता मी याला सुद्धा दाबशी टीप देऊन घेते. आता ही ही स्टेप केली ना की आपल्याला वेगळं असं हुकासाठी किंवा वेगळं काही करत बसावं लागत नाही. त्याच्यासाठी असंच जर केलं ना आणि फिनिशिंग पण चांगलं दिसतं. पट्टी लावण्यापेक्षा असंच जे फिनिशिंग आहे ना ते जास्त चांगलं दिसतं. असं माझा असा माझा पर्सनल अनुभव आहे, त्याच्यामुळे मी असंच करत असते. आणि लहान लेकराला तर हेच पद्धत मला वाटतं जास्त चांगले आहे. जी मुलं जास्त चालत नाही, झोपून असतात, बसून असतात त्यांच्यासाठी. आता ही सुद्धा फ्रॉक मी एक वर्षाच्या बेबी गर्लसाठीच शिवते. तर आता इथे मी मुंड्याला पण दाबटीप देऊन घेतली. आता हा सुद्धा फ्रंट पार्ट आपण म्हणजे मेन पार्ट आपण अस्तरसोबत जॉईन करून घेऊया. हे बघा आता मी जास्तीचा इथला जो आहे ना कपडा तो पण इथं कट करून टाकते. त्याच्यानंतर आप आता आपण शोल्डर जॉईंट करूया. शोल्डर जॉईंट करताना काय करायचं, खालचा भाग आपल्याला उलटा ठेवायचा आणि त्याच्यावरती दुसरा भाग आहे ना तो सरळ ठेवायचा आणि वरच्याच पा साईडने आपण इथं शोल्डर दाबून घेणार आहोत. आणि जो जास्तीचा आहे ना तो आपण इथं कट करूया. आता याला उलटं करायचं आणि मग आतल्या साईडने आपण जे अर्धा इंच शोल्डर दाबतो ना ते आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. लहान मुलींचे ना पाऊण इंच दाबले तरी पण भरपूर होतात, त्याच्यामुळे तर मी पण इथं शोल्डर दाबून घेते दोन्ही. आता शोल्डर राऊंड ना हा पार्ट रेडी झाला आहे. आता इथं बाही वगैरे वेगळं काही लावायची गरज नाही. बाहीला तुम्हाला थोडी डिझाईन करायची असेल, फ्रिल वगैरे द्यायची असेल ती तुम्ही इथं देऊ शकता, जर तुम्हाला वेगळा काही पॅटर्न करायचा असेल तर.
आता खालचा घेर शिवण्यासाठी सगळ्यात आधी मी अस्तरवरती तुम्हाला दाखवते. तरी तर मी दोन अस्तरचे कपडे कट करून घेतलेत. ह्या एक मागच्या भागासाठी एक पुढच्या भागासाठी. याची उंची मी ठेवली दहा इंच. तुम्ही तुमच्या बाळाच्या हाईटनुसार कमी जास्त ठेवू शकता. मी ही फ्रॉक गुडघ्याच्या थोडीशी खाली शिवत आहे, म्हणजे की ही party wear frock आहे, एकदम लॉंग वन पीस असा मी शिवत नाही आहे. त्यानंतर याची पूर्ण रुंदी आहे ना ती तीस इंच आहे. तीस इंच यासाठी की भरपूर प्लेट याव्यात आणि घेर यावा त्यासाठी. सेम तसेच मी इथं मेन फॅब्रिकचे तेवढेच कपडे इथं कट करून घेतलेत. मेन फॅब्रिकची उंची ही अस्तरच्या कपड्यापेक्षा थोडीशी जास्त ठेवायची. त्यानंतर मेन फॅब्रिक उलटं ठेवायचं, म्हणजे सरळ बाजू बाजू खाली गेली पाहिजे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि मेन फॅब्रिकसोबत अस्तर जॉईंट करून घ्यायचं सगळ्यात पहिलं. त्यानंतर जो जास्तीचा कपडा आहे ना तो इथं आपण कट करूया आणि खालच्या साईडनी सुद्धा मी थोडासा कट करते, कारण एवढी मला लेंथ नको आहे, थोडीशी मला लेंथ कमी पाहिजे त्यासाठी. हे बघा एक ते दीड इंच ज्या ठेवलं आहे मी आणि जो जास्ती झालेला कपडा आहे ना तो सगळा इथे मी कट करून टाकला आहे. त्यानंतर आता आपण याला छोट्या छोट्या प्लेट टाकूया. पहिल्यांदा एक ते दीड इंच सोडून द्यायचं. त्यानंतर एकदम लहान लहान मी इथं प्लेट घेणार आहे, अगदी छोट्या छोट्या. हे बघा असं अगदी छोट्याशा प्लेट घेते मी. आता इथं सगळ्या प्लेट माझ्या इथं देऊन झाल्यात बघा. त्यानंतर आता जो आपला मेन पार्ट आहे ना त्याच्यावरती हे उलटं ठेवायचं, म्हणजेच की सरळ बाजू खाली गेली पाहिजे. आणि हे आता आपण फिटिंग करूया, म्हणजे याला जॉईंट करून घेऊया. जॉईंट करताना एक लक्षात ठेवायचं की जे आपण प्लेट टाकताना जी शिलाई असते ना ती शिलाईच्या वरती आपली दुसरी शिलाई आली पाहिजे, खाली नाही, नाहीतर मग ती शिलाई आपली वरच्या भागाने दिसते, सरळ भागाने, त्याच्यामुळे. आणि जो जास्तीचा कपडा आहे ना तो मी इथं कट करते. तर इथं मी क कमरेला एकच शिलाई दिली, कारण हा कपडा वेगळा आहे, त्याच्यामुळे हा कपडा इथं फाटणं उसवणं असा काही प्रकार होणार नाही आहे, त्याच्यामुळे एकच टिप दिली. आणि दोन्ही पार्ट मी आता असेच रेडी करून घेते. त्यानंतर पुढच्या भागाला मी इथं कमरेला लेस लावणार आहे बघा. तर ही मिररची लेस आहे सिल्वर कलरची, ती मी इथं मधोमध लावून घेते. त्याने थोडासा लुक छान यावा यासाठी मी ही लेस इथं वापरलेली आहे. त्यानंतर आता आपण हे बघा लेस बरोबर लागली गेली. आता इकडचे एक दोन मिरर आणि तिकडचे एक दोन मिरर आपण काढूया, नाही तर कारण की सुई तुटते, त्याच्यासाठी इथले दोन तीन आरसे आपण काढून टाकूया.
आता आपण ही फ्रॉक जी आहे ना फिटिंग करून घेऊया. त्यासाठी सरळ भागाकडूनच पहिल्यांदा जोडायला चालू करायचं कडेनी. आणि इथं मी एक बंद तयार करून घेतले दोन, ते बंद पण मी इथं कमरेची जी शिलाई असते ना तिच्या थोडासा वरती बंद राहायला पाहिजे, म्हणजे मग घातल्यानंतर ना फ्रॉक खूप छान दिसतो. एकदम जी आपली कमरेची शिलाई आली ना त्याच्यावरती नाही द्यायचा बंद, ते ना व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यासाठी कमरेच्या थोडासा वरती बंद राहायला पाहिजे. हे बघा जसं मी तुम्हाला दाखवते ना व्हिडिओमध्ये, कमरेच्या थोडंसं वरच ठेवायचा बेल्ट, बेल्ट म्हणजे बंद. आणि आता हे बाहेरच्या साईडनीच मी फिटिंग करते. आता त्यानंतर जो जास्तीचा कपडा ना तो आपण कट करून टाकूया. आता ही फ्रॉक उलटी करूया आणि फिटिंग करूया. उलटी करायची आणि जे दोन इंच आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतो ना ते दोन इंच आता इथं आपल्याला कमी करायचं असतं, म्हणजे की, की दोन इंचावरती फिटिंग करायचं आहे. आता छातीचा चौथा भाग किती होता, पाच इंच म्हणजे साडेपाच इंच, आणि त्याच्यामध्ये आपण दोन इंच शिलाई मार्जिन ॲड केलं होतं साडेसात इंच. तर जे जे एक्स एक्स्ट्राचं दोन इंच मार्जिन होतं ना ते पकडत आपल्याला ही फ्रॉक फिटिंग करायची असते. ह्यासाठी फ्रॉ फिटिंगची मापं वगैरे घ्यायची काहीच एवढी गरज नाही आहे. त्यानंतर आता मी दुसरी अजून एक टिप देते, कारण मी सगळ्या कपड्यांमध्ये दोन दोन तीन तीन प्लेट टिप्या देत असते, जेणेकरून फिट झालं तर उसवण्यासाठी. तर आता बघा सरळ करून तुम्हाला दाखवते, अगदी व्यवस्थित फिटिंग लागलं गेले. आता आपण दुसरा भागसुद्धा सेम ह्याच पद्धतीने मी इथं फिटिंग करून घेते. त्यानंतर इथे मी ना एक पट्टी तयार करून घेतले, म्हणजे आतल्या सरळ बाजूकडून शिलाई दिली आणि उलटी करून जशी आपण नॉट तयार करतो ना तशीच पण थोडीशी मोठी, साधारणतः चार इंचाची. त्यानंतर ही फ्रॉक मी सरळ ठेवली आणि हिला बघा पट्टीला अशी एक दोनदा फोल्ड करते आणि एकदम कडेला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर अशा छोट्या छोट्या प्लेट टाकायचे ज्या की आपल्या घेराला येणार आहेत आणि खूप सुंदर याने लूक येईल आपल्या फ्रॉकला. त्यासाठी तर साधारणतः मी जी पट्टी आहे ना ती तीन तीन ते चार मीटर लांब पट्टी लागते एवढी आपल्याला, कारण इथं खूप आपण फ्रिल देणार आहोत, छोट्या छोट्या अशा फ्रिल टाईप देणार आहे थोडंसं पॅटर्न त्यासाठी. तर आता मी पूर्ण गोल गोल फ्रॉकला पूर्ण गोलमध्ये अशीच फ्रिलला जॉईंट करून घेते बघा. तर आता माझी इथं कडेपर्यंत सगळी फ्रिल लावलेली आहे, काही नाही फक्त प्लेटा प्लेटा टाकलेल्या आहेत मी छोट्याशा. आणि त्याच्यानंतर आता हुकाच्या तिथे आपण ना दोरी लावून घेऊया, म्हणजे बटन अडकवण्यासाठी. मी तर आधीच साडीच्या कपड्याची छोटी दोरी इथं तयार करून ठेवली होती, तीच मी इथं व्यवस्थित लावून घेते बघा, दोन तीनदा लॉक करून. आणि आता ह्या फ्रॉकला मॅचिंग असं बटन मी लावणार आहे बॅक साईडला.
तर इथं मी बटन घेते आणि मग ते व्यवस्थित लावून घेते अलीकडच्या पार्टवरती. तर इथं माझं बटन लावून झालं आहे आणि आपली फ्रॉकसुद्धा तयार झाली. तर कसं वाटलं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या बेबी गर्लसाठी अशा प्रकारचे सुंदर अशी पार्टीवेअर फ्रॉक शिवू शकता. ही तुम्ही नेटच्या कपड्यापासून सुद्धा शिवू शकता. मी इथे लायक्राचं फॅब्रिक वापरलेलं होतं. साधारणतः मी इथं अडीच ते तीन मीटर एवढं फॅब्रिक इथं वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या ह्यानं वापरू शकता. तर कशी झाली फ्रॉक ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा.